पाडवा
ते ते
बर.
पाडवा
त्यांना माहिती सगळं.
शेवटचा दिवस दिवाळीचा आजचा.
हम्म.
संताजी डोंगरे इकडं आला.
पुरणपोळीची तयारी चालू आहे.
नाही, काय झालं काय झालं सांगतो तुला, ते गुन्हा दाखल झाला ना
मी नाश्ता केलेला आहे, फक्त चहा घेतलेला आहे.
त्या चित्र्याच्या पोराला मारलेलं.
आता थोडंसं
आता तो
पोळीचं धुणं टाकूया आणि मग परत जरा आणि काहीतरी खाऊन घेऊया. कात्री कुठे आहे बाय?
हा, मग उत्तमकडे ते शिवाजी रेडीकडे शिवाजी आहे ते त्याच्याकडे नरगावडीचं नाही.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात. आणि आज आहे बलिप्रदा दिन, पाडवे. साडेतीन मुहूर्तापैकी आजचा दिवस असतो. आणि रांगोळी झालेली आहे, पुरणपोळीला डाळ टाकलेली आहे शिजायला, काढलेली आहे रांगोळी. अंधारात दिसत नाही बिना लाईटीचं.
हम्म.
थोडंच काढ, नंतर आणि ते पूर्ण. इथं वाडा केलेला आहे, दिसत आहे का मी? <laughs> दादन काय करून टाक. पुरणपोळी चालू आहे, बाकीचं सगळं आवरले, सार भाजी वगैरे सगळे आवरली. आणि आता इकडं पुरणपोळी चालू आहे. आडवं काढा जरा, आडवं.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या. Take care, bye. Like करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या, बाय. आणि पूर्ण थकल्यामुळं चेहऱ्यावर आता अडीच सव्वा दोन वाजले. आताच आवरलं आहे सगळं स्वयंपाक. थोडंसं पुरण राहिलं होतं, फ्रीजला ठेवून दिलं. लागलेच उद्या सकाळी वगैरे आता करता येईल त्याच्या पोळ्या. आणि चला आता तळ दाखवून देऊ नैवेद्य. आणि चला आता स्वयंपाक आवरलेला आहे, सगळं झालं आहे. थोडासा आराम करणार. आणि छान झाले झाडं, हिरवीगार थंडगार झालेली आहेत. हॅलो, गॅलरीत उभी आहे मी आता. आज थोडंसं निवांत, सकाळी पोळ्या केल्या होत्या त्यामुळं आता थोडं संध्याकाळी निवांत आहे. तर रांगोळी काय आतमध्येच काढली होती, पाऊस येईल म्हणून. आणि चला आता थोडं बाहेर जाऊन येणार आहे. आणि असं आहे आता संध्याकाळचे साडे साडेसहा साडेसहा वाजलेले आहे. आणि थोडं बाहेर जाऊन येणार आहे आता. तीन चार दिवस फराळ आणि हे ते सगळं.